सलगरेकरांनी जपली दोनशे एक वर्षांची परंपरा कर्नाटकी बेंदूर वटपौर्णिमा कर पाहण्यासाठी गर्दी येथे सुमारे एक वर्षांची परंपरा असलेला पारंपरिक कर्नाटक बेंदूर आणि वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडली कर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती मिरज पूर्व भागातील बाजारपेठेचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सलगरे गावात पारंपारिक पद्धतीने वटपौर्णिमा आणि कर्नाटकी बेंदूर दोन्ही सण एकाच दिवशी मोठ्या उत्साहात साजरे करण्याची परंपरा सुमारे दोनशे एक वर्षांपासून सुरू आहे ही परंपरा सलगरे ग्रामस्थांनी आज अखेर जपली आज सकाळपासून वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वटपूजनासाठी गर्दी केली होती शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनासाठी नवीन कंडे कासरे आणि विविध रंगांनी रंगून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवित बेंदूर सण साजरा केला तसेच पशुपालकांनी जनावरे सजवून गावातून वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली चारच्या सुमारास आणि बैलजोडीची कर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती रामदास आपांच्या वाड्यामध्ये बैल बांधून या दोन्ही बैलजोडीला सराव म्हणून बेंद्रापूर्वी दोन तीन दिवस आधी पळविण्याचा सराव घेतला जातो त्यानंतर गावातील वेशीपासून तांबडा आणि पांढरा बैल पळवित आणला जातो यामध्ये ज्या रंगाचा बैल प्रथम येईल त्या रंगाचे धान्य अधिक प्रमाणात पिकते अशी आख्यायिका या बेंद्राच्या निमित्ताने मानली जाते यावेळी तांबड्या बैलाने ग्रामस्थांच्या मोठ्या गर्दीत कर तोडली तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडल्याने पेरणीचे चाडे आणि बेरवाद्याच्या गजरात घेऊन गावातील वेस आणि हनुमान मंदिरात दाखवून उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना मूठभर बियाणांचे वाटप करण्यात आले घरोघरी कुंभारांनी बनवलेल्या मातीच्या बैलजोडीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजन करण्यात येते कर सोडतीच्या वेळी माजी सरपंच तानाजीराव पाटील उपसरपंच रमेश चाळके ग्रामपंचायत सदस्य व भाजप सरचिटणीस विजय पाटील माजी उपसरपंच सुरेश कोळेकर क्रांती तरुण मंडळाचे अध्यक्ष विजय शिंदे सुनील निंबाळकर वैभव शिंदे सचिन निंबाळकर रमेश राजगे अरुण कांबळे सुनील त्यागराज पाटील रमेश माळी उल्हास पाटील किरण खरात आदी उपस्थित होते